रात्रीचा तो घनदाट अंधार, शेतातल्या पिकाला पाणी देण्यासाठी होणारी ती जीवघेणी धावपळ, पायाखाली विंचू येईल की साप याची सततची भीती, काट्याकुट्यांनी ओरबाडलेलं शरीर आणि या सगळ्यावर कळस म्हणजे कधीही दगा देणारी वीज, लोड शेडिंगचं ते महाभयानक संकट. हे दुःख, हा संघर्ष आपल्या कितीतरी पिढ्यांनी सोसला आहे.
हे शब्द ऐकताय ना, हे फक्त शब्द नाहीत, ही एक प्रतिज्ञा आहे, एक वचन आहे की हे जे चित्र आहे ना, ते आता कायमचं बदलणार आहे.
ही एक अशी वेदना आहे जी आपल्या सगळ्यांना तोंडपाठ आहे. अंधार आणि अनिश्चिततेच्या विरोधात प्रत्येक रात्रीचं ते जागरण आता थांबणार आहे.
पण हे कसं शक्य आहे? खरंच वीज बिल शंभर टक्के शून्य? हे तर एखाद्या स्वप्नासारखं वाटतंय, नाही का? पण हे स्वप्न आता सत्यात उतरतंय. हो, एक खूप मोठा बदल आपल्या दारात उभा आहे. शेतकऱ्यांनी देवाला घातलेलं साकडं, त्याचीच ही पोचपावती आहे. mission दोन हजार सव्वीस ही खऱ्या अर्थाने एक नवी पहाट आहे. जरा बघा या ध्येयाकडे, केवढं मोठं आहे हे. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रातल्या ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना दिवसा तब्बल बारा तास मोफत वीज मिळणार आहे आणि जे वीस टक्के शेतकरी उरतील त्यांनाही या योजनेत लवकरच सामील करून घेतले जाईल.
आणि ही क्रांती आपल्या शेतापर्यंत पोहोचण्याचे दोन मार्ग आहेत. ज्यांच्याकडे आधीपासून वीज कनेक्शन आहे त्यांचं संपूर्ण फीडरच मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत सौर ऊर्जेवर आणलं जाईल आणि ज्यांच्यापर्यंत अजून वीज पोचलीच नाहीये त्यांच्या शेतात आता थेट सूर्यदेवच उतरणार आहेत, एका स्वतंत्र सौर पंपाच्या रूपात.
पण मनात एक मोठा प्रश्न येतोय, हो ना, की हे सगळं आपल्याला परवडणार तरी कसं? तर आता ऐका, खरा चमत्कार तर इथेच आहे.
आवाज भरून येतो. फक्त फक्त एकदा या आकड्यांकडे बघा. सर्वसाधारण प्रवर्गातल्या शेतकऱ्यांसाठी सरकार नव्वद टक्के खर्च उचलणार आहे आणि अनुसूचित जाती जमातीमधल्या आपल्या बांधवांसाठी तब्बल पंच्याण्णव टक्के. हे अनुदान नाहीये, हे तर एक वरदान आहे. अत्यंत तीव्र दबक्या आवाजात. याचा नेमका अर्थ काय होतो माहीत आहे? जो पंप तीन लाखांचा आहे तो तुम्हाला फक्त फक्त पंधरा हजारांत मिळू शकतो. विचार करा, ही संधी परत येणार नाही. हे एक असं रहस्य आहे जे आता तुमच्या स्वाधीन केलंय.
पण योग्य मार्ग निवडणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या जमिनीच्या क्षेत्रफळानुसारच पंप निवडा. अडीच एकरपर्यंत जमीन असेल तर तीन एच पी, पाच एकरपर्यंत असेल तर पाच एच पी आणि त्यापेक्षा जास्त असेल तर साडेसात एच पीचा पंप निवडा. कारण चुकीची निवड केली तर आपला अर्ज नाकारला जाऊ शकतो.
आता प्रत्येक शब्द अत्यंत काळजीपूर्वक ऐका, कारण हा तुमच्या स्वातंत्र्याकडे जाणारा मार्ग आहे. ही माहिती मी आता तुमच्यावर सोपवत आहे.
ही कागदपत्र आधीच तयार ठेवा. आपला सातबारा उतारा, आधार कार्ड, जातीचा दाखला, एक फोटो आणि बँक पासबुकची प्रत. हे सगळं व्यवस्थित स्कॅन करून ठेवा. या आहेत आपल्या ऊर्जा स्वातंत्र्याच्या फक्त सहा सोप्या पायऱ्या. सगळ्यात आधी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा. तिथे नवीन अर्जाचा पर्याय निवडा आणि आपली माहिती अगदी बरोबर भरा. स्कॅन केलेली कागदपत्र जोडा, जे काही शुल्क असेल ते भरा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला एस एम एसने जो अर्ज क्रमांक मिळेल तो तो आपल्या नव्या भविष्याची किल्ली आहे, तो जपून ठेवा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या मार्गात तुम्हाला फसवे लोक भेटतील, खोट्या वेबसाईट समोर येतील, एजंट पैशांची मागणी करतील. कुणालाही बळी पडू नका. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि ऑनलाईन आहे.
मला माहीत आहे, आपल्या मनात अजूनही काही शंका असतील. चला, त्यांचंही निरसन करूया. अनेकांच्या मनात हाच प्रश्न आहे की ज्यांच्याकडे आधीपासूनच वीज कनेक्शन आहे त्यांचं काय होणार? हो, पंप नक्की मिळेल, पण त्यासाठी एक त्याग करावा लागेल. आपलं जुनं वीज कनेक्शन सरकारकडे जमा करावं लागेल. किंवा दुसरा एक मार्ग आहे, कुसुम सी योजनेची वाट बघा, ज्यामध्ये तुमच्या सध्याच्या पंपालाच सौर ऊर्जा जोडून दिली जाईल.
मग मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आता कुठपर्यंत आली आहे आणि यात प्राधान्य कुणाला दिलं जात आहे?
संपूर्ण राज्यात साडेआठ लाख नवीन पंप बसवण्याचं काम प्रचंड वेगाने सुरू आहे आणि ज्यांनी सरकारवर विश्वास ठेवून आधीच पैसे भरले होते, त्या विश्वासू शेतकऱ्यांना यात पहिलं प्राधान्य दिलं जात आहे, कारण त्यांचा हक्क पहिला आहे.
आवाज विस्मय आणि अभिमानाने भारून येतो. दोन हजार सव्वीस हे फक्त एक वर्ष नाहीये, ही केवळ एक सरकारी योजना नाहीये, हे आहे ऊर्जा स्वातंत्र्य, रात्रीच्या अंधारातून मुक्ती, वीज बिलाच्या जोखडातून मुक्ती, शेतकऱ्याची खरी मुक्ती. एका नव्या युगाचा सूर्योदय होतोय तो बघा. प्रश्न आता फक्त एकच आहे, या सूर्यप्रकाशात न्हावून निघायला आपण सगळे तयार आहोत का?